समोरून जे बोरिंग मशीन येत आहे मित्रांनो, ते येत आहे अर्धापूरकडून. समोरच्या अर्थवर्क तुम्ही बघू शकता, जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत अर्थवर्कचं काम चालू आहे. हे ट्रक वर तर चढत नाही मित्रांनो, पण टेन्शन नको, थोडं मागं घेऊन अधिक पिकअप घेणार आहे ते. बघा निघाला ट्रक. याला म्हणतात ट्रकची पॉवर. अशीच पॉवर लाईकवर दाखवा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर. बघा हे अर्थवर्क कसं आहे. आपण आहोत देववाडीमध्ये. देववाडी येते हिंगोली जिल्ह्यातली. हिंगोली जिल्ह्यातली आपली दुसरी अपडेट आहे. ही अर्थवर्कची रुंदी जर बघितली म्हणजे जे छोटा ते वाहतुकीसाठी जे ब्रिजसारखं बनत आहे चौकोनी, ते 3 ते 4 ट्रॅक, कमीत कमी 3 ते 4 ट्रॅक असणार एवढं अर्थवर्क आहे. आणि ते पुलाची साईजसुद्धा. हे आहे देववाडी आणि ते साखर कारखाना आहे मित्रांनो. मागच्या अपडेटमध्ये दिलं मी तुम्हाला ते साखर कारखाना आहे, तिकडे सुद्धा जाऊ आपण अपडेट घ्यायला, म्हणजे काम कसं चालू आहे त्याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण भेटणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कसं तुम्ही एक सबस्क्राईब तुमचं आम्हाला प्रोत्साहन मिळते, प्रोत्साहन देते समोर अधिक जाऊन व्हिडिओ बनवण्याचे. बघा हे गड्डा म्हणजे इथे ब्रिजचं काम होणार आहे. हे जे देववाडी रोड आहे या रोडला क्रॉस करणार आहे आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन. त्याच्यासाठी हे गड्डा बनवण्यात आलेला आहे, म्हणजे इथं फुटिंग चालू होणार आहे ब्रिजसाठी. देववाडी रोड आहे इथं आणि समोर नॅशनल हायवे आहे नागपूर तुळजापूर, तिथं जाते रोड. मागील वेळेस आपण जेव्हा हिची अपडेट दिली होती मित्रांनो, तेव्हा इथं काम खूप कमी झालं होतं, पण आत्ता कामाची प्रोग्रेस चांगली आहे. आणि इथं जे टेकडी आहे किंवा बर्ड वगैरे म्हणतात ते खूप देखणं आहे परिसर, हे छान वाटते इथं आल्यावर. त्याचा आनंद मी घेत असतो, तुम्ही सुद्धा घ्या मित्रांनो. इतक्या दूरपर्यंत आम्हाला यावं लागते, यासाठी पेट्रोल पाणी लागते. जर तुम्हाला आमची आर्थिक सहायता करायची असेल तर सुपर thanks button आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही आमची आर्थिक सहायता करू शकता. हे व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळात सुद्धा शेअर करा मित्रांनो, त्यांना सुद्धा माहिती मिळाली पाहिजे का कामाची स्पीड कशी आहे कशी नाही, काय प्रोग्रेस आहे कामाची, त्याच्यासाठी शेअर करा. 284 किलोमीटरचा हा प्रोजेक्ट आहे. 39 किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे वर्ध्यापासून कळंब कामठवाड्यापर्यंत. उर्वरित काम चालू आहे मित्रांनो. आणि 10, 15, 20 किलोमीटरचे असे छोटे छोटे टप्पे पाडून हे वेगवेगळ्या ठेकेदाराला देण्यात आलेलं आहे. कामाची स्पीड वाढली पाहिजे त्याच्यासाठी.
हे जे त्यांचं प्लॅन आहे मित्रांनो खूप छान आहे. म्हणजे छोटे छोटे जर आपण डिवाईड करून दिलं हे काम तर कामाची स्पीड वाढते, लवकर काम पूर्ण व्हायला मदत मिळते. मित्रांनो, साखर कारखान्यापर्यंतचे जे काम आहे ते खूप चांगलं आहे. ते हदगावकडे जाते अर्थवर्क. हिरवगार निसर्गरम्य वातावरण आणि आपला व्हिडिओ बनवण्याचा मूड. चला तर मग आता जाऊया आपण हदगावकडे जाणारे जे अर्थवर्क आहे आपलं साखर कारखान्याकडं, तिकडंसुद्धा जाऊया. तिकडं कामाची कशी प्रोग्रेस आहे ते बघून घ्या मित्रांनो तुम्ही. आणि मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पाहत जा. लय मेहनतीनं लय दुरून आम्ही येऊन इथे व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी फक्त. बघा इथं देववाडीचे एक बोर्ड आहे, रोडचं काम झालेलं, म्हणजे रोडचं काम जेव्हा केलं तेव्हा त्यांनी लावलं होतं उद्घाटनासाठी. आता आपण हे जात आहे साखर कारखान्याकडं अर्थवर्क. इथं जुने घरं आहे, साखर कारखान्यात जे कामकरी लोक त्यांच्यासाठी वसाहत होती. बघा हे काम कसं चालू आहे. लेन्सवर थोडं धूळ जमली त्यामुळं फुटेज चांगली नाही आहे मित्रांनो, थोडीफार ॲडजस्ट करून घेता तुम्ही. मित्रांनो, आपल्या चॅनलवर कळंबपासून नांदेडपर्यंतची अपडेट आहे, नांदेड जिल्ह्यापर्यंतची. आपल्या काही सबस्क्रायबरची मागणी होती का कळंबकडे जा, तिकडलीसुद्धा अपडेट द्या. तर वेळ अभावी तिथपर्यंत जाणं शक्य नाही मित्रांनो, पण त्यांची मागणी लवकरच पूर्ण करणार मी. थोडासा वेळ द्या मला, प्रत्येक जागेवर अपडेट देऊ. कसं जिथं जास्त व्ह्यू येते तिथची अपडेट देण्याचा आमचा प्रयत्न असते. म्हणजे कसं की जास्त व्ह्यू मिळेल तेवढं काही ना काही फायदा होईल त्यासाठी. कळंब साईडकडले आपण याच्या अगोदर व्हिडिओ टाकलेले आहे तर पाहिजे तसे व्ह्यू नाही आलेले आहे. हिंगोली जिल्हा पुसद तालुका याला रिस्पॉन्स चांगला आहे, त्यामुळे इकडले व्हिडिओ जास्त येतात. तर मित्रांनो आता आपण हिंगोली जिल्ह्यात आहोत आणि इथे डिवाईड होती हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा या रोडवर. आपल्या एका सबस्क्रायबरची मागणी होती का जी रेल्वे सेवा चालू झालेली आहे 39 किलोमीटर वर्धा ते कळंबपर्यंत, त्याचीसुद्धा व्हिडिओ बनवा. तर ती सुद्धा आपण बनवू. तुम्ही जितके कमेंट करता मित्रांनो प्रत्येक कमेंट मी वाचतो, त्याचे रिप्लाय होता पण देतो. कधी कधी वेळअभावी देणं होत नाही आणि त्याच्यावर जे तुम्ही मागणी करता त्याच्यावरसुद्धा अंमल करण्याचे प्रयत्न करतो मी, म्हणजे ते मागणी पूर्ण करण्याचे प्रयत्न करतो मी. तर व्हिडिओला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. बघा या रोडला क्रॉस करणार आहे रेल्वे लाईन आपली वर्धा नांदेड. तिथं ब्रिजचं काम कसं चालू आहे, कुठं कुठं बॉक्स बनवण्यात आलेले आहे खालून वाहतुकीसाठी, कोणा शेतीत जायचं असेल कोणाला किंवा काहीसाठी तर ते बॉक्स बनवण्यात येते, त्याचंसुद्धा काम चालू आहे मित्रांनो.
तुम्हाला व्हिडिओ हे कसा वाटला हे कमेंटमध्ये अवश्य सांगा, म्हणजे आवर्जून सांगा. कसं तुम्ही काही कमेंट करता तर छान वाटते. हे प्रोजेक्ट केव्हा कंप्लीट होणार मित्रांनो, त्याची सविस्तर डेडलाईन नाही आहे, परंतु डिग्रसपर्यंतची आहे. 31 डिसेंबर 2027पर्यंत वर्ध्यापासून, म्हणजे कळंबपर्यंत झालेलं आहे, पण वर्ध्यापासून डिग्रसपर्यंत हे कंप्लीट होणार आहे असे यांचे उद्देश आहे. समोरची डेडलाईन अधिक दिलेली नाही आहे. डिग्रसनंतर समजा पुसद, उमरखेड, हदगाव वगैरे येते, त्याची डेडलाईन दिलेली नाही आहे. आणि याच्यानंतर आपला व्हिडिओ राहणार आहे उमरखेड रेल्वे स्टेशनचा, तर चॅनलवर जुळून राहा. आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया नवीन लोकेशनवर नवीन अपडेट घेऊन तुमच्यासाठी. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.